एक महिला रेल्वेनं प्रवास करत होती आणि ती ज्या ठिकाणाहून प्रवास करत होती त्या ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक स्टेशनमध्ये येत होते आणि जसे जसे स्टेशन येत होते तसे तसे त्या डब्यामधले लोक उतरत होते आणि आपापल्या घरी जात होते. आणि ही जी वेळ होती ती संध्याकाळची वेळ होती. बघता बघता डब्यातले लोक हे रिकामे झाले आणि त्या महिलेच्या समोर एक तरुण बसलेला होता आणि त्या तरुणानं त्या महिलेला इशारे करायला सुरुवात केली. नको त्या पद्धतीनं इशारे, कृत्य, आवाज देण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा त्या महिलेनं त्या तरुणाला विरोध केला आणि ती त्याच्यापासून दुसरीकडं जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा तो तरुण तिच्या पाठीमागं गेला आणि त्यानं त्या ठिकाणीच त्या डब्यामध्ये त्या महिलेला पकडलं आणि जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत त्या महिलेला सोडलंच नाही. आणि मग पुढचं स्टेशन येण्याच्या अगोदरच तो जो तरुण आहे तो त्या महिलेला सोडून तिथून पळून जातो आणि ती जी महिला आहे ती अर्धनग्न अवस्थेमध्ये, अर्धे कपडे घातलेल्याच अवस्थेमध्ये स्टेशनच्या बाहेर उतरते आणि पोलिसांकडे जाते. जेव्हा पोलीस या संपूर्ण घटनेचा शोध लावतात तेव्हा घडलेलं असतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक कृत्य. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील सतना जिल्ह्याची. सतना जिल्ह्यामधील जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वेमध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. आणि 10 डिसेंबर 2023ला रविवारी रात्री ही महिला त्या रेल्वेनं प्रवास करत होती. त्या महिलेचं 30 वर्ष वय आहे आणि त्यामध्ये जो आरोपी आहे तरुण तो 22 वर्षाचा आहे. पॅसेंजर ट्रेननं प्रवास करत होती. मग या ट्रेननं प्रवास करत असताना सायंकाळ संध्याकाळ होत होती. अनेक स्टेशन येत होते. अनेक स्टेशन आल्यानंतर डब्यातले लोक उतरत होते, डब्बा रिकामा होत होता. पण या 30 वर्षीय महिलेच्या समोर एक तरुण बसलेला होता, 22 वर्षीय. तो टाकामाका टाकामाका त्या महिलेकडे पाहू लागला, नको तसे इशारे त्या महिलेला करू लागला आणि त्यामुळं ती महिला मोठ्या प्रमाणात घाबरली सुद्धा होती. पण मात्र त्यानं कुठल्याही पद्धतीनं त्याच्यावर आतापर्यंत हल्ला केला नव्हता, म्हणून त्या महिलेला काय करावं काय नाही करावं हे सुधरत नव्हतं.
पण बघता बघता बरेच लोक डब्यामधून उतरून गेले आणि डब्बा तो रिकामा झाला. मग जेव्हा पुढचं रेल्वे स्टेशन आलं पकरिया, त्या पकरिया रेल्वे स्टेशनवर रेल्वे बराच वेळ उभा राहिली, कारण की तिथं क्रॉसिंग होती. मग त्या डब्यामध्ये फक्त ती महिला आणि तो तरुण हे दोघंच असल्यामुळं त्या महिलेनं दुसऱ्या रेल्वेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्या पटरीवर एक AC train उभा होती आणि त्या ट्रेनमध्ये ही महिला उतरून गेली. आता महिला त्या डब्यामध्ये गेली आणि हा जो तरुण आहे हा सुद्धा तिच्याच मागं गेला आणि जसा तिच्या मागं गेला यानं दरवाजा बी लावून घेतला, कारण की त्या डब्यामध्ये तर कोणीच नव्हतं, ती ट्रेन एकदम सुमसान होती. आता त्या ट्रेनमध्ये घेतल्यानंतर त्या तरुणाने त्याच्याकडचा चाकू काढला, त्या महिलेला चाकूचा धाक दाखवला आणि तिच्या शरीराहून एक एक कपडे काढले आणि चालत्या ट्रेनमध्ये 40 किलोमीटर अंतर येईपर्यंत जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत त्या महिलेसोबत वारंवार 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 ट्रेनमध्ये सगळं काही केलं, तिच्यासोबत नको ते कृत्य ते चालत्या ट्रेनमध्ये करत होता. ती महिला आरडत होती, ओरडत होती, पण तिचा आवाज आजूबाजूला कुठेही जात नव्हता, कारण की त्या डब्यामध्ये कोणीच नव्हतं. जेव्हा पुढचं रेल्वे स्टेशन आलं आणि रेल्वे स्टेशन आल्यानंतर त्या महिलेनं कसं तरी त्या तरुणापासून छुटकारा मिळवून दरवाजाच्या बाहेर उडी मारली, प्लॅटफॉर्मवरती पळत होती. तेव्हा रेल्वे पोलीस कर्मचारी तिच्याकडे धावत धावत आले आणि तेव्हापर्यंत ती ट्रेन ही सुरू झालेली होती आणि काही पोलिसांनी त्या डब्यामध्ये प्रवेश केला, पण मात्र तो जो तरुण आहे त्यानं मात्र त्या डब्यामध्ये स्वतःला कोंडून घेतलं, सगळे डबे पॅक केले आणि तो आतमध्येच त्या डब्यामध्ये कोंडून राहिला. ट्रेन सुरू झालेली होती आणि महिला अर्धनग्न अवस्थेमध्ये प्लॅटफॉर्मवरच होती. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं, रेल्वे पोलिसांनी योग्य स्थळी तिला पोहोचवलं. घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तर पोलिसांची एक टीम त्या रेल्वेमध्ये बसून त्या डब्यामध्ये घुसून त्या आरोपीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. बरेच तास पोलिसांनी मेहनत केल्यानंतर त्या डब्यामध्ये प्रवेश करण्यात आला आणि तो जो आरोपी होता 22 वर्षीय, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. कायदेशीर कारवाई त्याच्यावर चालू आहे आणि महिलेनं जो काही जबाब नोंदवलाय त्यामध्ये तो आरोपी असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. अशा पद्धतीनं संध्याकाळी प्रवास करताना ती जी महिला होती ती एकटी होती आणि एकट्या महिलेची संधी साधत त्या आरोपीनं, तो तिच्यापेक्षा 8 वर्षांनी लहान असूनही चाकूचा धाक दाखवून त्यानं त्या महिलेसोबत जबरदस्ती केली. अजूनही आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये प्रवासादरम्यान जाताना येताना कुठं बसलं पाहिजे, कोणाकडं बघितलं पाहिजे, कोणाकडं नाही बघितलं पाहिजे आणि प्रवासादरम्यान कोणी काही खायला दिलं प्यायला दिलं तर ते सुद्धा घेतलं नाही पाहिजे, कारण की या अशा घटना घडू शकतात. या महिलेनं जरी काही कोणाकडून घेतलं नव्हतं, काही खाल्लं नव्हतं, पण मात्र तिनं ज्या डब्यामध्ये जास्त लोक आहेत, आजूबाजूला डब्बा गजबजलेला आहे, त्या डब्यामध्ये जर ती गेली असती किंवा रेल्वे जेव्हा लोक उतरत होते तेव्हा एखाद्या पोलीस कर्मचाऱ्यासोबत संपर्क साधला असता आणि दुसऱ्या डब्यामध्ये जर गेली असती तर कदाचित ही घटना घडली नसती. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.